कॉंग्रेसला मोठे खिंडार, दवणगावच्या सरपंचसह अनेकांचा भाजपात प्रवेश. भारतीय जनता पार्टीचे नेते, लातूर ग्रामीण विधानसभेचे आमदार रमेशअप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रेणापूर तालुक्यातील मौजे दवणगाव येथील सरपंच रवींद्र नागरगोजे यांच्यासह अनेकांनी लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. दवणगाव येथे सध्या होत असलेल्या विकास कामे लक्षात घेऊन आणि भविष्यात या कामांना अधिक गती मिळावी याकरिता भाजपाचे नेते आमदार रमेशअप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सरपंच रवींद्र नागरगोजे यांच्यासह अनेकांनी लातूर येथील भाजपाच्या संपर्क कार्यालयात भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी विक्रम शिंदे, OBC Manoj Karad, Dasharath Sarvade, Laxman Yadav, Sharad Darekar, Shrimant Nagargoje, Parmeshwar Jadhav, Gunwant Jogdand, Naresh Chapte, Santosh Chavan यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.